कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? समर्थकसाठी यस आणि विरोधकसाठी नो. नमस्कार मित्रांनो, स्क्रीनच्या वरच्या कॉर्नरला तीन ठिपके आहेत, तिथं क्लिक करा, शेअरचं ऑप्शन येईल, शेअर करा. तोपर्यंत मी पण शेअर करतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या या धुमधडाक्यात आपणा सर्वांचं स्वागत आहे. पॉवर पॅक आठवडा म्हटला तरी चालेल. आत्ताच गेल्या आठवड्यात वर्धा येथील शेतकरी शक्तीपीठ संघर्ष समितीचे मंगेश भुसे साहेब आणि शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच लगोलग त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना देखील यांची देखील भेट घेऊन त्यांना देखील दिला आहे. राहिली गोष्ट, येत्या तीन तारखेला रवळगाव येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा दौरा आहे, तर त्यांची देखील तेथील शेतकऱ्यांनी स्थानिक आज शेतकरी कामगार पक्षातर्फे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती जनाक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. कम्युनिटी बॉक्समध्ये तिन्ही वृत्त टाकलेले आहेत. दादा भुसे साहेबांची मुंबई मंत्रालय येथील भेटीचे, तसेच सांगलीच्या महाक्रोश मोर्चाचे, तसेच स्थानिक आमदारांच्या कडे तीन ऑक्टोबरच्या उपमुख्यमंत्री साहेबांच्या आगाऊ भेटीचे तिन्हीचे तुम्हाला काय म्हणतात त्याला, कम्युनिटी बॉक्स असतो चॅनलचं, जसं होम, व्हिडिओज, शॉर्ट्स, तुमचं लाईव्ह पोस्ट्स म्हणून एक असतं सेगमेंट, तर तिथं तुम्ही गेले तर तुम्हाला ते सगळे फोटोज दिसतील. कशासाठी? तर तुम्हाला स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जर प्रसिद्धीसाठी द्यायचं असेल त्यासाठी. बाकी कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? समर्थकसाठी यस आणि विरोधकसाठी नो तुम्हाला नोंदवायचं आहे मतदान. अवघ्या काय म्हणू शकतो आपण त्याला, आज आहे तीस तारीख ना, आता ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागणार पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान आणि त्यानंतर नोव्हेंबरमध्ये नमस्कार मित्रांनो, हेल्पफुल अड्डा म्हणतायत कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? समर्थक असेल तर यस, विरोधक असेल तर नो. हेल्पफुल अड्डा म्हणतायत नो, प्रशांत ढोणे म्हणतायत यस, विकास पवार म्हणतायत शंभर टक्के समर्थक.